ठेकेदार होण्याच्या आधी मला ज्यावेळेस उद्योजक व्हायचं होतं, त्यावेळेस मी सगळ्यात जास्त कुणाला पिळलं माहिती आहे का? माझ्या वडिलांना पिळलं. मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो ना, जगात मित्र लई असले, लई चांगले नातेवाईक आहेत, लई लई सगळे सगळे, आईबाप नसते ना तर त्या सक्सेसला सुद्धा काहीच अर्थ नाही. मला पैसे पाहिजेत 5 लाख रुपये धंद्यासाठी, 5 नाही 8 लाख रुपये मागितले. मला 8 लाख पाहिजे धंद्यासाठी, फॅब्रिकेशनचा व्यवसाय टाकायचा. आणि वडील म्हणाले, मी कुठून देऊ पैसे? मी एक शिक्षक माणूस आहे, पैसे नाही देऊ शकत. मला त्यांचा लय राग आला. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? माझ्या वडिलांनी त्यावेळेस मला पैसे दिले नाही, म्हणूनच आयुष्यात मला यश मिळालं. माझे वडील 2011मध्ये वारले. माझ्या मनात अजूनही तो गिल्ट आहे की यार मी त्यांना जिवंत असताना त्रास दिला, आता ते नाही तर त्यांचं आता काय, कुणाला दाखवू यश? यश कुणाला दाखवा हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. सगळ्यात मोठं आपल्या यशाने जगात कोण खुश होतं माहिती आहे? आपल्या आई आणि वडील. जगात तिसरा माणूसच. लई जिगरी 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 काही कामाला येत नाही टायमा. जिगरी मित्र ओळखायचा कसा काय? त्याला डायरेक्ट फोन करा आता, म्हणा 10,000 रुपये उसने पाहिजे.